शेंगदाणे बिंगदाणे नसतात काही नाही, नुसतं असंच असतं.
चहापत्ती संपली.
संपले. अरे आद्या कुठं गेला? आद्या इकडे या.
त्याच्यातूनच आणू दहा रुपयेच पाहिजे मला.
आद्या, ए आद्या, तू मग गई.
आदू,
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये.
ए आद्या, इकडे ना,
लाईक करा, कमेंट करा.
या इकडे. आशील चपाती दहा रुपये.
चला लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये वांग्याची भाजी गरमागरम.
इकडे रे.
हे बघा, मसाला फ्राय, वांगे फुलावर,
आला आद्या,
चहा पण.
आद्या आद्या, तुला ऐकत आहे का? ए आद्या,
दाद्या, ए दाद्या, दाद्या.
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हमध्ये. या लवकर लवकर, लाईक कमेंट करा. चालू आहे आपला स्वयंपाक गरमागरम. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. होत आहे वांग्याची भाजी. तुमचे जेवण खाणं झाले का? स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईक करा, कमेंट करा. <laughs> एक किलो जास्त कापले, एक किलो. आपल्याकडे होते ते एक किलोची मोठी वाली दिली वाटते. दोन कॅटल्या होत्या ना, एका कॅटलीचं ढकन गटरात पाडं फेकून दिली वाटते. तिला हकल साईडला.
जरा मोठी कटली असले म्हणजे तो आता तेल जास्त घेतलं तर मला बसावलं. बाईच्या घर तर किती कटले बाप्पा. ते ना हे करीत होते पहिले ते.
दूध काढत होते.
हा, त्याच्यामुळे ल- ते दाजी ते बाजारात गेले की ते काटली घेऊन यायचे दूध पोर हे व्हायला. आणि मग भाजी बी घेऊन जात होते.
लोकाच्या दारात कशाला जाता रे?
लोक येतात ते मग दोस्ती.
आता काय करायचं, इथं आतरायचं आणि बसायचं. ते आतरायचं काय
चला चला चला, पटापट पटापट या लवकर लवकर.
तुम्हाला आतरायला नाही ना होत काय?
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. पटापट पटापट
कोण जाणार आहे बाहेर बसायला?
हो, मी कसं आता असं काय
बाहेर.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर.
काय हलत नका बाबा कुठं. हा, असंच वापिस चला आता. म्हणजे ते इमोड. हा, एक
अच्छा.
हा, मला इकडून होऊ दे. ला इमोट.
करत
वांग्याची भाजी खावा ताजी ताजी.
चल.
चला चला चला, लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हला.
इकडे चल, इकडे.
पटापट पटापट लाईक कमेंट करा.
तुम्ही मला मसाला दिलता तेव्हा कसा होता?
मला मसाला देतो ढवळा होता नुसता. ऐक,
आणि आवाज आला बाप्पा, लाई बहुत आवाज कम कर.
सफेद होता सफेद.
ते एकच बंद आहे हा, आधी अटॅक करायचा आहे आणि आपण दोघं आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. वाट बघता तुमच्या आपल्या कमेंटमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लाईक करा, कमेंट करा.
तू जो लवकर.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. माझा डोळा लय उडा लागला रे डावा, काय समजतच नाही बाबा.
नवा माणूस बघायला.
तू नुबडा आहे म्हणून.
जा ना हो माणूस बघायला.
बघतोय ना आता, रोजच यायलेत
काय
नवे माणसं.
पुढे?
ते काय तिकडे बसलेत गावाकडे येऊ येऊ.
ए बे,
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. पटापट लवकर लवकर या लाईव्हला. झाले का तुमचे जेवण वगैरे? इकडे बघा आपलं चालू आहे स्वयंपाक. इकडे चालू आहे आपली भाजी, चहा.
तुझ्याकडे किती पैसे नऊशे माझ्याकडे
हे बघा. चला लवकर लवकर लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
काय करेल?
पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर.
तुला पैसे देतो य थांब इथे.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
आता आपण मेलो बी तरी आपल्या रिवाज घेते नको हात द्यायला.
बरोबर.
हा,
या लवकर लवकर लाईव्ह मध्ये.
सांग एक बाबा सांग.
आप आपले काय केलं असले ना आपण मेलो ना
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक कमेंट करा लवकर लवकर.
नाही गलत.
तिथं नाही असली बाजरी कडू कडू लागते.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
आपल्याला दिन बार बार रिवाइव होतो, बार बार भरतो, बार बार रिवाइव होतो, बार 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 बार.
नाही तिकडं आपल्याकडचा बाजार बिलकुल नाही. एका एका गावाची कडू लागत नाही बाजरी.
आरचीकडे कॅमेरा केला की इथं का काय
तीन हजार बार तू आज झाला तरी होतो रिवाइव. अबे यार इथं लवकर चल, पळ,
भागो. जोन आ रहा है. अभी तक कोई इधर बंदा ही नहीं आ रहा.
पोरगी कुठे गेली काय माहित, तिकडं बी नाही,
जो बंदा चाहिए ना इधर आ फिर.
हम्म?
गुढी नाही तिकडं.
आहे.
मी बघून आलोय,
कधी रे केलाय?
मला काय दिसली नाही.
मला चिप्स मागितले दुकानात गेल्यावर.
हा
चला चला या लवकर लवकर सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
ये ये हे बघ ना, ये आधी हे काय
आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
चार पाच दिवसात आज आम्ही केलं होतं.
चल आता.
वाह, इधर इधर कुत्ता नहीं है.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, लाईक करा, कमेंट करा.
काय
चला पटापट पटापट.
चार पाच दिवस झाला चहा प्यायला नाही.
का
ए कुठे आहे तू? अरे इकडे आहे का?
तिथं काम
मी लवकर
मग प्यायचा की
काय
फास गेला, मला काहीच नाही बंदे.
चहा कामावर प्याला का?
चल रे, मैं संग तुला बंदे
नाही तर कोण पाहिना.
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये लाईक करा, कमेंट करा.
हजार भेटते.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
खायचं प्यायचं काय नाही दुसरं
काय चाललंय मंडळी तुमचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी. लवकर लवकर
नाही तसं नाही
मांगून गेलं की
लाईव्ह वर या पटापट पटापट.
ग. म्हणजे अण्णाच्या
तू खातच नाही.
वाह,
अण्णाच्या बायको सगळं जरा थोडं बडबड केलं होतं आम्हाला.
मग अण्णाच्या बायकोनं बडबड केलं, मग अण्णाच्या
वाव, मी
चला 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 चला
बायकोनं
याच्यावर
लवकर
पंचायत असेल.
राहिलो.
लवकर या लाईव्ह वर.
ते तर आलं तर दिसलंच नाही.
सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला, लाईक
अरे हे बघ माझी जादू आता
आमच्यापाशी ये नाही.
कमेंट करा.
माझ्याकडे बघ.
तुमच्या तुमच्या मलाच राग आलाय मला.
हस मत. अरे असंच थांबतो एका जागेवर. हसता मुतमो.
धर ए धरा.
मला हेल्प दे.
हा अलीकडे आहे इकडं.
बघितलं का? हॅस मोनो चिची चीच कोण.
अरे बंदा आलाय.
चला लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. काय चाललंय मग बाकी युट्यूब मंडळी?
अबे पागल, तू काय रे नुबडागिरी करायलाय?
<clears throat> आता घ्यायचेत वांगे धुवून.
पागल, समोर बंदा आहे, समोर नको जाऊ. झिंगडा मेला आता.
हे बघा वांगे,
इथं बंदा होता तर काय नाही रे भेटणार.
वांगे साफसफाई चालली आता. टाकले वांगे मसाल्यात. मग
बटाटा
खोटाडे.
आ
अरे पुढे चाललं, इकडे उतरायचंय.
बटाटे थोडीशी फुलावर.
बटाटे, फ्लावर, वांगे
बापरे, जोन पचीस जात होते.
हो इथं इथंच उतरायचंय.
मिक्स भाजी म्हण की मग.
जिथं मेलो तिथंच इथंच उतरायचंय.
हा
तू कुठे पण
चला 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 पटापट पटापट या लवकर लवकर.
हा थोडीशी टाकली ती गुडी खाते ना फुलावर.
बंदे आता संभालू मी.
हा
बंदे का बंदा.
गुडी खाते ना फुलावर. काय नको, वास येतोय लय फुलावर.
मुंडी मिले लपलोय. ये खातो मुंडी में बोला आता बहुत बढ़िया मार दे उसे.
चहाच लय होती आपला दिवसातून. आपण काय करू, आपला चहा कॅन्सल करू आता ते पाच वाजता.
आई आल्यावर करायला
हम्म हे लय चहा व्हावं लागला जास्तच. लय चहा बी चांगला नसते. आपले दोन
मला तू हॅक दी हा.
गेल्यावर आमचं चार पाच बारा चहा होतो.
मला काल झोप लागली चहा.
मी गेले यार.
जेवाय बसल्या झोपले मी. मला रात्री सगळ्या झोप नाही आली.
तेरे भाई के उसने मौत कर दिए. मौत का खेल करतो अभी. ह्याच यांनी मारले मला, यांनीच मारले.
मी जिथं काम आहे तिथंच डबा घेऊन चालले.
और ते किंग आहे.
पण आता किंगचा किंग काढतो म्हणायचा.
हे आता मला रिवाइव दे.
रिवाइव तर दिली असती, एवढा मेल बॉक्सच नाही दिसायला.
काल होते पंधरा माळ्या, आज आम्ही दहा माळ्या गेलो, नऊ माळ्या.
पुढे
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा.
भेटला मेल बॉक्स तुझ्यासाठी झोन मध्ये जातो.
झाली का चहा पाणी सगळ्यांची?
आणि दुपारून झाड मारलाय आणि सकाळून गोळ्या जमा केल्या सगळ्या माळ्या माळ्या.
आणि नीट खेळू.
टाकलं.
चला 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 चला, लवकर लवकर या लाईव्हला, पटापट पटापट.
मोठा दिसतो. अरे नाही म्हणलं. अरे यार मला ते बंदच नव्हतं दिसलेला.
उतर त्या कुत्र्यावाल्या जागेवर.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा.
तेव्हा पाठी बंद असते ना
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
हसता
तेव्हा ते बंद आहे.
स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतोय तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये.
खटकावून दोन
झाली का तुमची चहा पाणी सगळ्यांची?
समोर मेल बॉक्स आहे आता.
या चहा प्यायला.
आता गुडीला चपात्यासाठी पीठ मळावं लागेल.
बापरे, लय तेज तेज चावतोय जोरदार.
हा.
जेवण बनवले
आली.
अरे बापरे, मौत के घाट होता अभ्या.
पप्पा. काय बनायले मा?
रिवाइव द्यायच्या चक्करमध्ये मीच खतम.
बटाटा फुलावर.
आता तुला कधीच रिवाइव येत नाही.
लाईक करा, लाईक करा यार. नुसता लाईव्ह बघत येत रे, लाईकच करत नाही. काय माहिती काय होतं यांना.
पप्पा कोण बोलली आली?
तुझे तुझे मारलेत का?
प्लस तुला दोन रुपयाचे एकवीस रुपयाचे भेटले.
तुला मारायचंय म्हणून.
आता बघू मला काय भेटतं.
कळलं?
मम्मी, मला घरातली मोठी जागा दिसायली.
मी सगळंच साफसूफ केलंय. तिथले कपडे काढले, तिकडलं काढलंय.
कुछ तो मिला भाई. अरे काय एअरड्रॉप मध्ये
आता अजून उद्या सगळं बिनकामाचं फेकून देणार.
म्हणजे लोक उस्तुरा गेले होते ना, तर जागेवर ध्यान आलंय.
घेऊन आलते मध्ये.
मुझे कुछ नहीं मिलेगा.
जात होता मामा, जात होता ना
पप्पा, दोन मिनिटं फोन द्या ना.
या चहा प्यायला सगळ्यांनी पटापट पटापट.
ऊस तोडायला चला होते म्हणा सात लेकर, सगळे बारके बारके. आणि गेले ऊस तोडायला, लेकरू तिकडच राहिलं म्हणा एक. म्हणले म्हणा आज सगळे जागा रोज मिटून जाते ना, एक जा एवढी जागा कशी काय राहिली?
आम्हाला एक स्किन भेटेल आता.
लेकरं मापले म्हणा, आणि सात लेकरं होते म्हणा. लेकरं मापले तर एक लेकरू कमी.
थांब, तुला काय तुला
परत गेले म्हणा वावरा वावरात मरत पडत वावरातच.
हे हे आता मला हे ग्लोअर खुलन बियार खेळवर
बरं झालं तू बियार तुला फोन ठेवून फोन नाही.
रक्षाबंधन कधी आहे पप्पा?
काय माहिती
आले जवळ बियार खेळून बियार मी खेळून खेळून
काय आले
रक्षाबंधन कधी आहे अशी म्हणले, काय आले नाही म्हणजे.
कोणता फोन रे वाला?
का?
आणि मी तुमच्या इथे चाललो यार. मला तू पाहिजे.
लक्ष्म्या काढली या बारीक
रो म्हणते हो भी मोठे.
हा.
लक्षातच नव्हतं तिच्या या बारीक.
लक्षात ना,
काय भात?
काय नाही भेटणार.
ते आता इथंच राहिलाय.
हो ना यार,
मग तुम्ही लक्ष्मीला घेता तर पार्वती
मला बी ते
मुझे
म्हणून एवढे दिवस येत आहे, तुम्हाला
डायमंड
मिलेगा,
घेतली नाही.
मला बी तुझ्यासारखं डायमंड वाला पाहिजे.
किती काय साड्या घेतल्या तिला, येत बी नाही आपल्याकडे आता,
मुझे मिलेगा ऐसा,
आणि साडी तरी कोणती अडीचशेला मस्त साडी आली नक्की.
दोघीला दोन घ्यायच्या.
हा अडीचशेला.
येतच नाही आपल्याकडे. तिच्याकडे काय आहे साडी
मुझे बिल्कुल मिलेगा.
अडीचशेला
लक्ष्मी येईल ना बांधायला.
ती
हो, पण अडीचशेला एक साडी आहे, तीनशे रुपये.
मला रिक्वेस्ट दे.
हम्म.
Hot talk is the chase is the hot talk hot hot talk.
ऐ, कुठे गेलेला रे यार तू? उठ हट काय नाही.
अरे काय नाही भेटले.
ए हे पाव खा, कोणाला खायचंय त्याला नको आता.
Hot talk is the hot talk is the
खायचं
म्हणजे खात बाबा.
मी खाला होता, नको मला खात नाही नाही.
धर एवढा खाय. हे लय पाव खाते, जंतू होते.
और हा माझे खोलतो.
चला चला, लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी.
मला असं वाटतंय दिलमध्ये आता मला इमोट भेटेल.
दमनी खाय पाव, ठसका लागन.
हे तर येडच आहे म्हणून.
येते ना गोवाला. तू खायचा
हे मला ठुमठुम भेटायला आल्या.
नाही, तुला तुमचं नाही भेटू शकत. तू त्याच्यामध्ये लय पाहती.
अरे फोन बडा रे तुझा.
मोदी इवेंट के लिए आदिवासी बच्चों को एक दिन पहले बुलाया.
तिनं लय बघाली माझ्याकडे राजा ना बाबा आज. मी असं काय झालंय, मला खायचं नाही आणलं, नंतर आणेन
हे तुला नंतर हेवाला इमोट.
जा ना, आणा ना.
तुला, पैसे नाहीत ना.
आहेत ना तुमच्याजवळ.
होय ऐ टीना,
तू तू तू
चल टीना,
कसं बोललं बे?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
हात रे अरे बकवास, नुसतं रिक्वेस्ट पाठवायला लागलेत मला. हे सीएस लाव ना, सीएस.
सीएस नाही आवडत.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
रियामध्ये सगळ्यात मध्ये मध्ये येते.
लाईव्ह करून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी, पटापट पटापट.
बघितलं का तू धुलाई केली मी?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी.
ए हा कोण आहे? ए हे तर बघ ठुम ठुम ए
पर्पल आहे, पर्पल आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा.
इथं आवाज येतो ना.
आपला लाईव्ह कुठून पाहता महाराष्ट्रातून नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट.
आता उडतच आहे. इमोट दाखवून तेव्हा आता बिना इमोट दाखवतो. तू उडतो का बा एकदा येऊन?
नाही, खतम नाही व्हायला पाहिजे.
दिल नर्दा दादा इमोट दिखा हमारा
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
दिया.
वाण्याचे तरी कांदे नसतं आले ते.
तुला तर माहितीच आहे कसं आहे आवाज.
तुला कांदे आहे का?
कॅप्टन बनव.
आ कांदे आहे?
नाही नहीं
चला लवकर लवकर या सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला.
भाकरी करायच्या.
लड्डू
स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
ए
लड्डू मुखांगी तुला
या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. अरे काय येड लागलंय का काय? आता चहा पिली, आता मग का?
काम करतो तुला मला तर नाही खायचं मला
का
ए
जेवायचं पटकन जायचं मला नको
खाय ना,
मुझे कुछ कहना
पप्पा ते चाकू द्या.
दुसरं बरं आता
चला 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 लवकर लवकर लाईव्ह कोणी जाऊ नका.
आता नाही दुसरं बरं आणते. मला जेवायचं आणि मग जायचं.
काय नाही झालं.
ठेव सकाळी द्यावा त्याच्या संग.
खराब होते
मग का सकाळी त्याला खराब होती?
कैसे नाही लागतंय.
हे आहे ना असं.
संध्याकाळचं खा, संध्याकाळचं झोपतं.
मी नंतर खाणार आहे.
कारण की मी मुलगी आहे.
हा
म्हणजे संध्याकाळी खराब होती.
हा.
ते असं उसून जाते ना सगळे.
नाही खराब होतात, लालक होतात, लालक
हा ते ते बिया ज्या बिया आहेत ना ह्या सगळ्या असं उसून घेतलं मी.
सकाळी हा बाबा
नाही, लालक होत.
लवकर ये बंदा.
पुढे धर तुला.
शिजलंय. आई मला वाटलं आता शिजणार आहे.
अरे मला म्हणले असते तुम्हाला भाजून दिले नसते का मी यार? काय यारचे
तुम्ही काय म्हणलातच नाही.
तू का तुम्ही म्हणले मला काय माहिती तुम्हाला कसं खायचं तर त्या माम म्हणल्या भाजायच्या तू काहीतरी म्हणली म्हणलं ना बाबा हिच्या मधात बोलायचं याचं काय झालं काय.
पाहिजे
तशी नाही म्हणले मी. त्याची साल तर कुठं पाणी
चाकून काढून दिला एक लाईन.
हो मग पोट बिघडले पण मी खाल्लं.
दाद्या हे बघ,
चला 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 पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा पटापट.
देऊ का रे?
किलोग्राम खाओ.
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा.
तुम्हाला द्यायचे आता.
आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच सांगा.
निवडा
अरे आता हे खाल्लं होतं,
धरा
चहा प्यालता चहा दी बाबा.
निवडा
धरा रे तुला.
मायनस थांब आता.
चहा पिलता म्हणते मग कशी म्हणते दी बाबा.
माझ्या गेलं
ते ऐकते का
ते असे नाही म्हणत घ्या घ्या म्हणून.
माझं दिसत काय
मग काय?
ए माझं हे बघ
ए मी देते खायला, विचार देत नाही.
दे ना एक लाईन काढून.
तर झालं ना. थांब थोडस काम.
दाद्या द्यायला जाऊ दे,
ते बघू आता मला.
ये गाना मेरे
मला भाजी करू दे बाई.
कोणता बॉस ना खुनखुन नको देऊ लागतो.
एक नंबर नंबर.
मला आताच बाथरूम
काय खुनखुन भेटला.
टाकलं भाजीत पाणी.
आता मला भेटायला
मला झोप येईल संध्याकाळी.
आता मला
मला झोपच नाही रात्री.
चला
उगं झोपू गेले जेवलं जेवलं.
हो मी काय बनलो त्या पोरा नाही बोलत रे.
मला तर एकट्या माणसाला बसू वाटत नव्हतं, झोपायचं लांबच राहिलं.
अरे तुम्ही कसं म्हणले?
बघितले का टपरी ते
<laughs>
हा पप्पाला ना
एका पोरगा नाईन टू नाईनचा प्लस भेटला. ते असं करते बा, असं हो असं करते
काय झालं?
एकट्या माणसाला बसू वाटत नाही घरात, झोपायचं तर लांबच राहिलं.
बघ ना, असं असं करतोय.
आणि मीच कॅप्टन आहे.
मला तीन वाजे तरच झोप येते.
आता एक दिवशी आम्ही सगळे जातो तिकडं, तुम्ही एकटे झोपायचे.
मला ठोकलं.
काल मला मला ना तीन वाजे तर मला झोप
मी झोपलोच नाही अजून कधी जिंदगीत.
हो वाचलो.
येते हा. तीन वाजले का मला झोप येत नाही. मी उगा उठून बसते.
तेरा हे मला शंभर एकशे वीस, मला एकशे वीस होते
मला संदीपचं ध्यान येत आहे, तुमच्या मामाचं ध्यान येत आहे, सगळ्याच येत आहे, म्हाताऱ्याचं बी येत आहे, म्हातारीचं येत आहे, हिच्या आधीचं बी येत आहे, सगळ्याच माया
हे मला तेरा
एकशे तीस.
तेरा
मायचं येत आहे. मी सगळ्याच विचार ह्याचे चेहरे धुंडीते मी.
मी लय वाचलेलो.
असं होतं तसं होतं आणि मला वाटून झोपच येत नाही.
मला एकशे पन्नास रुपये भेटले.
मी उगा उठून बसते लाईट लावून.
मला तर मेसेज पाय
अरे ही हे बघून खाली आली.
मग काहीतरी नेऊन ठेवायचं घरी, भूक लागली की खायचं.
इकडं
मग असं मग असं बसते मी आणि मग जरा झोप यायला झाली की मग काय करते, ते लाल उजेड चालू करते आणि तेव्हा झोपते मग. आणि मग कावळे काव काव काव, मग मला आता अरे सहा वाजले काय कीकडे म्हणते, कावळे आवाज द्यायले. ते असले गोदाबाई म्हणत होती आता इथं कुठं संदीप यायला लागलाय.
हे बघ, एवढीच आहे बघ, अकराशे पाच तेरा नाही तेरा
को चौदा
म्हणत होत्या
तेरे में फोर,
घरावर ठेवत होती म्हणून त्याच्यामुळे बाबा काहीतरी झालं.
तेरे में फोन आपका कुछ तो है
मग
गोड नाही लागायला मा.
बना.
मला किती याच हे
जसं लागायला तसं खाय.
एक
दिना थोडं,
हा
त्यांना येत आहे आता हे वारले तिथं जाणण्याला.
दिना थोडं.
पण एक दिवशी मला घरावर
दे एक लाईट काढून तिथं
हा हॅक लागला होता.
त्या शेतीच्या घरावर बसलेला संदीप दिसायला लागला.
लवकर दे, मला काम करायचं.
खाली थोडंसं एका साईडला टाक,
पण मी भेऊन म्हणलेच
वाचलो.
मी घेते आता.
नाही.
म्हणजे लावून बरोबर.
ते आता मला रिवाइव द्यायला जायले
मी नाही लावत माझ्या हातात.
आणि शेशीच्या घरावर बसल्या संदीप मला ते तसं
खाली उतरता उतरता मारे बाप रे.
ये ना यार,
दिसायले.
टोकन कुठे येते?
मी म्हणलं माय स्वप्नात म्हणते
झिरो टोकन आहेत.
ते हा खरं जा ना इकडं, मी पटकन भेटते.
त्याच्या घरावर कशाला गेला असेल, माझ्या वटा सोडून त्याच्या वट्यावर बसत होता. रुपीच्या स्वप्नात गेलाय म्हणा.
टीना खाती बघा आता आमची.
ते बघ, मारू मारू दे, मार.
रुपीच्या स्वप्नात गेलाय म्हणून तिथे गाडी राहते म्हणा, त्या गाडीवर बसलाय.
हे बघा मका खाती बघा टीना मक्का.
तर ही म्हणा
अगं काय बी बोलतात बाया गाय.
मारलेत मग
हे बघा आमची टीना पण मका खाते बघा.
इकडून तिकडून पाठवतो.
तिच्या कशाला बाय हात घरचे सोडून
मग मला थोडंसं मीठ दे ना.
हा तिच्या त्याच्या वट्यावर आहे का ते?
बघितलं, आमची मांजर सुद्धा मका खाते.
बघू आता मला
घरचे माणसं सोडून तुझ्याकडे कशाला जाईल?
तिच्याकडे नाही ग, त्या शेशीच्या वट्याच्या तिथे गाडी नाही का
माझं वाढायचं
हम्म.
राहते, त्या गाडीवर बसलाय म्हणा.
जे माणूस विचार करेल त्याचे माणूस स्वप्नात जातो.
मारलं नाही तिथं थोडं वाचलं.
आणि मला घरावर बसलेला दिसायला शेशीच्या.
भेटला तुम माहिती
चार पाच दिवस झालं पण मी तिकडं म्हणलंच नाही. म्हणलं बाय ते वट्यावर बसायचे, ते माणसं नाही बसायचे.
मिल जाता है, मिल जाता.
काय नसतं माणूस मेल्यावर.
नाही हिच्या हिच्या मा भास कशात आला, हिच्या भावला ते उठवायचं म्हणत हे
ते भास होतोय ग. हे पाय
अरे तुला तर पोरगी कॅरेक्टर
अरे पाय काढ.
अंकुश अंकुशला दिसायचे म्हणा.
घेतो का
बघायचे मला
म्हणायचे म्हणा मी गार्डनला बसलो, तुम्ही अं, इथं थांबा की इथं कुठं चालव.
पोरगा बनव अरे अरे
हे म्हणलं म्हणा मी कामाला चाललो
पोरगा तुझं ते पोरगा बन.
अरे तुला नेल कटर आण म्हणले होते मी.
थांब तुला काय तर भेटायला.
तू आमचं घेऊन जातोस ना, तुम्ही आणून देत नाही.
आहे रे कमन काय नवरा. पण त्यांना लय सांग सांग राहत होते बरं. मी रेणीकडे गेल्यास तिकडे थांबत होते बरं.
अरे
अरे तू हिरोजला गेलता,
कुठे तू भाकर काय
नाही, मला लय चावते.
तुला तिथं बॅग भेटला दाखव. नाही रे चांदीचा बॅग आहे नुबडावाला.
याने फोटो किती हार्ड काढले ना. मी पाहिलं होते का?
मला भेटला खरं पण मजा
काय म्हणून फॉलो करेल ना.
आपल्या लोकाला लोकांना
अरे बरंच खाते यार मका.
मग डक नका लावू बाबा तुला.
जरा माझ्या आयडीला बघ ना.
काय खात नाही दुसरं ना, म्हणून खायली.
मग तेच तर बोलतो तुला, ठुमठुम नाही भेटला, त्याची आवाज भेटली.
ते शिवीला तर काही जातच राहिलं नाही. शिवीला तर सगळे माणसं मरून गेले. तेव्हा एक पोरगी मरून गेली शिवीला, म्हातारी मरून गेली, हिचा चुलता मरून गेला, दुसरा चुलताही मरून गेला. फक्त बाप शिवा दिला. घरीच बाप, अर्धा जीव घरात आमच्या आणि अर्धा जीव झेंड्यापाशी.
सकोरा सकोरा.
आता मला बस एवढी लाच लाच.
ते सूर्य एक दिवशी गोदडी घेतला म्हणून घेऊन पळून गेला. मला म्हणते, मावशी आता काम नाही बा, मामा जिवंतच नाही येत आणि तुम्हाला तरी काय बोलून फायदा आहे मला म्हणला.
आता तुला बघायचं नाही हा. आपल्या भारी बंडल घालून जाऊ का आता?
आता जिवंत असले मग
माणसं मेले म्हणून वाटत बी नाहीत तुम्ही. आता ते किशोर वाटत नाही, सचिन
मी असं घालू.
किशोर तर ह्या संदीपला सारखा दिसायचा म्हणत, आई मला सारखा उभा राहिला तुम्ही असं म्हणायचं.
वाटत नाही.
बघ कशी दिसायली
हा खरं मला एक हे खोलायचे गणपती.
आता, बघ कसं हिरवं.
हे बघ आता मी काय करायला, मला हे भेटलं. आता मी नीट नीट मारतो. आता काहीच नाही भेटणार मला मध्ये. हट, लयच मस्त भेटले मला. काय हो ऐकायला
याला बोला की.
हिंदीला पैसे नाही माहिती. काय बी बकवास.
चला चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. तिकडे चालू आहे आपल्या भाकरी मस्तपैकी गरमा गरम. चला लवकर लवकर या जेवण करायला. सगळ्यांचे जेवण झाले का कमेंट करून सांगा बरं.
मकाच्या कणसानं मग पोट तर गुडगुडच करते.
भेटले मला.
मला लय नाद होता पहिले मकाच्या कणसाचा.
पहिलं ते घरी होती.